लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अद्वैतचे डोळे कलाने उघडलेले आहेत. या सगळ्यामध्ये नैनाच पळून गेली होती असं म्हणत खरे कुटुंबावरती आता मात्र ताशेरे ओढणाऱ्या रोहिणीचा सगळा पर्दाफाश अद्वैत समोर कलानेच केलेला आहे. आणि त्याचबरोबर आता अद्वैतने कलाची बाजू घेत रोहिणी राहुलची खरडपट्टी काढत सगळ्यात मोठा निर्णय कलाच्या सांगण्यावरून घेतलेला आहे आणि तो म्हणजे राहुलला दिलेले पेढ्यांचे पेपर रद्द करणं. ज्या वेळेला आबांच्या समोर हे सत्य येतं, आबांना जबरदस्त धक्का बसतो. आबांना धक्का बसतो की या सगळ्यामध्ये इकडे आता रोहिणीने मुद्दाम रोहिणीने मुद्दाम हे आपल्याकडून काढून घेण्याचं पेढ्या हे कर नाटक केलंय आणि त्यानंतर लग्न टाळण्यासाठी रोहिणीची ही सगळी नाटकं होती हे आता मात्र लक्षात आल्यावरती आबांना जबरदस्त धक्का बसलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये अद्वैतने कलाची बाजू घेत नैनाने सत्य सांगितल्यावरती राहुल आणि आता रोहिणीचा सगळा प्लॅन फ्लॉप होतो आणि कला आणि राहुल आता मात्र इकडे राहुल आणि नैना यांचं लग्न तर होतंच, पण कला आणि अद्वैत एकत्र येत रोहिणीची हजामपट्टी काढतात. आबांचा सपोर्ट असतो त्यांना. रोहिणीने अर्ध्या तासाचा वेळ दिलेला असतो. अर्ध्या तासाचा वेळ दिल्यावरती आता मात्र इकडे घरामध्ये खूप वातावरण एकदम तंगीचं होतं. संगीता सांगत असते, मला ना अर्ध्या तासाच्या वेळेपेक्षा नैनीची काळजी वाटते आहे. नैनी अशी पळून जाणार या लग्नातून तर नाही, कारण तिच्या मनापासून ती हे लग्न करत होती. त्यामुळे मला असं वाटते की आत्याबाई हा सगळा रागरुसवा बाजूला ठेवून आपण नैनीला शोधणं महत्त्वाचं आहे. यावरती आता मात्र रोहिणी सांगते, मी सांगितलंय ना या सगळ्यामध्ये आमचा काही तिच्याशी संबंध नाहीये. आता ती अर्ध्या तासामध्ये आली तर ठीक, नाहीतर हे लग्न मोडलं असं म्हणत रोहिणीने आता मात्र मोठी अनाऊन्समेंट केलेली असते. तोपर्यंत राहुल खात्री करत घेत असतो की दहा दहा मात्र दहा मिनिटामध्ये आता या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावून टाकतो आणि तो म्हणतो अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आत ही मुलगी यायला नको. यावरती तो ड्रायव्हर सांगतो अर्धा तास काय, ती मुलगी एक दिवस पण म्हटलात तर मी एक दिवस सुद्धा तिला इकडे अडकवून ठेवू शकतो, तुम्ही फक्त मला सांगा. यावरती राहुल म्हणतो फक्त तिला एखाद तासापर्यंत अडकवून ठेवण्याचं काम कर, त्यानंतर बघू काय करायचं ते. असं म्हणत राहुल इकडे निश्चिंत होतो. काहीही झालं तरी आता नैना काही लग्नात पोचत नाहीये. आईने दिलेला वेळ आता पूर्णपणे आईने दिलेला वेळ पूर्णपणे आता संपल्यावरती मग नैना आली काय किंवा नाही आली काय, आईने ऑलरेडी सगळ्यांना मॅनेज केलेलं आहे. तोपर्यंत दिनकर सारखा फोन करून विचारत असतो, काय ग कले, नैनाचा पत्ता लागला का? यावरती कला सांगत असते, नाही बाबा अजून तरी काही पत्ता लागला नाही, पण लवकरात लवकर आम्ही तिला घेऊन येऊ, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत आता इकडे लगेचच दिनकर फोन ठेवतो. तोपर्यंत सांगितलेल्या ठिकाणी मात्र आता नैना आणि नैना शोधायला कला आणि अद्वैत पोचतात. कला आणि अद्वैत त्या ठिकाणी पोहोचल्यावरती पुन्हा एकदा नैनाला कॉल केला जातो आणि योगायोगात त्या मोबाईलला रेंज येते आणि नैनाचा कॉल लागतो आणि हॅलो कला, मी इकडेच आहे ग, मला माहीत नाहीये मी कुठे आहे ते, कला मी इकडेच आहे असं म्हणत आता इकडे नैना तिला फोनवरती बोलते. तिचा आवाज आता बाहेर ऐकू येतो. बाहेर ऐकू आल्यावरती मग मात्र धावत पळत आता इकडे कला लगेचच तो दरवाजा खोलते. कला दरवाजा खोलते त्यावेळेला तिला आता नैना दिसते. नैना दिसल्यावरती मग ताबडतोब नैनाला आता मात्र कला मिठी मारते आणि म्हणते, ताई ताई तू इथे कशी काय आलीस? पण तोपर्यंत नैना आता बेशुद्ध पडते आणि आता कलाला मिठी मारते. त्यावेळेला अद्वैत विचार करतो म्हणजे हिला कुणीतरी हिला कुणीतरी या सगळ्यामध्ये अडकवून ठेवलेलं आहे आणि कुणीतरी मुद्दाम हिला किडनॅप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अद्वैतला कळतं की ही मुलगी पळून गेली नव्हती. मग मात्र कला म्हणते, सांग नैनाताई काय झालं, कसं काय तू इकडे आलीस? त्यावर ती नैना सांगते, राहुलने मला जी गाडी पाठवली होती ना त्या ड्रायव्हरने मला इकडे किडनॅप करून आणलं आणि त्या ड्रायव्हरनेच मला इकडे ठेवलं. यावरती कलाला समजतं की हे सगळं राहुलचं काम आहे. त्यानंतर कला सांगते, खरंच अद्वैत म्हणजे आज तू माझ्यावरती विश्वास ठेवून तू इकडे आलास ना आणि नैनाताईला शोधण्यासाठी माझी मदत केलीस, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, खरंच तुला खूप खूप thank you. पण या सगळ्यामध्ये आता ह्या लग्नामध्ये आपण तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे, तू फोन करून नैनाताई सापडले असं सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत ताबडतोब कॉल करतो आणि आता सांगतो की नैना सापडलेली आहे, आम्ही येतोय तिकडे. त्यावरती अद्वैत म्हणतो, खरं तर मला वाटलं होतं की नैना खरंच पळून गेलेली आहे, पण ती पळून गेलेली नाहीये, तर तिला पळवून लावण्यात आलंय किंवा तिला किडनॅप करण्यात आलंय. या सगळ्यामध्ये तिचा काही दोष नाहीये हे मला कळलेलं आहे, पण हे सगळं करणारा राहुल आहे हे घरी कळायलाच पाहिजे. आणि तू मला जे सांगितलंस ना ते मला आता पटलेलं आहे. म्हणजे राहुलवरती मी पेढीची जबाबदारी सोपवून खूप मोठी चूक करतोय, याबद्दलची चूक मला समजलेली आहे. खरंच तुझ्यावरती तेव्हाच विश्वास ठेवायला हवा होता, पण काहीही झालं तरी आत्ता माझी मी चूक सुधारणार आहे. राहुलला दिलेल्या पेढ्या मी परत घेणार, कारण कदाचित याच्यामध्ये रोहिणी आत्याचा पण हात असू शकतो, कारण तिने पण किती तमाशा केला होता असं म्हणत इकडे आता अद्वैत ताबडतोब घरी जायला निघतो. मग आता नैनाला घेऊन अद्वैत आणि कला घरी यायला निघतात. तोपर्यंत संगीता हातापाया पडत असते आणि सांगत असते, प्लीज म्हणजे माझ्या नैनीला शोधून आणा, हे लग्न वगैरे नंतरची गोष्ट आहे, पण माझ्या नैनीसाठी, नैनीला माझ्या काही व्हायला नको. आणि ती राहुल समोर हात जोडून उभी असते आणि म्हणते, हे बघा तुमचं तिच्यावरती प्रेम आहे तसंच तिचं पण तुमच्यावरती प्रेम आहे. ती अद्वैतच्या सोबतचं लग्न मोडून गेली ही तुझी सगळ्यात मोठी चूक होती, पण आत्ता आत्ता ती चूक करत नाहीये, प्लीज प्लीज तुम्ही तिला समजून घ्या असं म्हणत इकडे आता हातापाया पडणाऱ्या संगीताला आबा म्हणतात, हे बघा वेणबाई तुम्ही हातापाया पडू नका बरं, सगळ्यांचा शोध मोहीम चालू आहे, येईल तुमची नैना, ती खरंच पळून गेली नसेल तर तिला न्याय मिळेल असं म्हणत असताना मात्र आता इकडे सगळेच जण एकदम अस्वस्थ असतात. अर्धा तास संपायला येतो. रोहिणी सांगते झालाय वेळ संपलेला आहे, आता तुमची नैना कधी पण येऊ दे, हे लग्न मोडलं म्हणजे मोडलं. आमच्या आमच्या या सगळ्यामध्ये आमची बदनामी केलीत तुम्ही. संगीता म्हणते ऐका ना ऐका ना, असं लग्न मोडू नका, माझी नैनी कुठे कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही तिला, ऐका. असं म्हणत आता सरोज म्हणते तुमच्या मुलीला तोंड दाखवायला जागा राहणार नाही आणि आमचं आमचं काय आमचं काय आमच्या चांदेकरांना तुम्ही कुठे तोंड दाखवायला जागा नाही ठेवलीत असं म्हणत आता इकडे सरोज सुद्धा रोहिणीची साथ देते. पण तितक्यात समोर कला अद्वैत आणि नैनाला बघून आबांना धक्का बसतो. आबा म्हणतात अद्वैता तू आलास, कला तू सुनबाई आलीस सुद्धा. त्यावरती कला आणि अद्वैतला समोर बघत रोहिणी म्हणते मिळाली तुमची बहीण मिळाली नाही ना, संपला विषय. यावरती राहुल म्हणतो हो संपला विषय, आता हे लग्न मोडलेलं आहे, हे लग्न आता मी करणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांच्या समोर कला आणि अद्वैत येतात. अद्वैत म्हणतो थांब राहुल, तुझी नाटकं पुरे झाली. खरं सांगू तर राहुलनेच ड्रायव्हर पाठवून नैनाला किडनॅप करण्यात आलं होतं. यावरती राहुल म्हणतो काय बोलतोयस तू ब्रो. आता मात्र अद्वैत चिडतो आणि हो मी जे बोलतोय ते बरोबर बोलतोय, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, स्वतःच्या हाताने तिला सोडवून इकडे आणलेलं आहे आणि मला माहिती आहे की तूच तिला किडनॅप केलंयस असं म्हणत राहुलला आता एक थोबाडीत देत अद्वैतने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. त्याच वेळेला नैना समोर येते आणि नैना सगळ्यांना परिस्थिती सांगते. नैना सांगते हो ज्या वेळेला मी या कारमधून येत होते ड्रायव्हरने मला एका एम I D C एरियामध्ये नेलं आणि त्यानंतर मला किडनॅप केलं, हा ड्रायव्हर राहुलने पाठवलेला होता असं म्हणत नैनाने सगळ्यांच्या समोर सत्य सांगितल्यावरती रोहिणी कांगावा करते, नाही नाही ही मुलगी खोटं बोलती आहे. यावरती कला सांगते नाही माझ्या ताईवरती इतके आरोप केलेत पण तिला किडनॅप करण्यात आलं होतं, ती स्वतःहून गायब झाली नव्हती असं म्हणत आता कला त्यावरती आबा पण चिडतात, बास झालं रोहिणी, राहुल तू तिला किडनॅप केलंस. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते आबा तुम्ही काहीही बोलताय. मग आता अद्वैत म्हणतो आबा इतकंच नाही, रोहिणी आत्यांनी या लग्नासाठी माझ्याकडून दोन पेढ्या राहुलच्या नावावरती करून घेतल्यात. आता मात्र आबा अधिकच चिडतात आणि रोहिणी अगं इतका कपटी प्लॅन केलास तू. आता आबा खूप चिडतात आणि म्हणतात नालायक रोहिणी, खूप मोठं कारस्थान केलंस, काहीही मिळणार नाही तुला, आता तुला या लग्नाच्या बदल्यात काहीही मिळणार नाही आणि लग्न तर करायलाच पाहिजे, नाहीतर ह्या घरात पण थारा मिळणार नाही असं म्हणत आबांनी आता रोहिणी आणि राहुलची खरडपट्टी काढलेली असते. आता एका घटनेतून दुसरी घटना चांगली घडलेली असते, ते म्हणजे राहुल रोहिणीचं कारस्थान जे कलाला सगळ्यांच्या समोर आणायचं असतं ते ऑलरेडी या सगळ्या प्रकरणामुळे अद्वैतच्याच तोंडून बाहेर पडतं आणि अद्वैतच्याच तोंडून बाहेर पडतं की सगळं सगळं हे प्रकरण राहुल आणि नैना या दोघांनी मिळून केलेलं आहे. रोहिणीने या सगळ्यामध्ये राहुलला सपोर्ट केलेला आहे, नैनाला किडनॅप केलेला आहे आणि त्यामुळे आता ते कागदपत्र कॅन्सल करण्यात येतात.
फायनली फायनली कलाने न्याय मिळवून दिलेला असतो. एकदा दोनदा नाही तर बऱ्याचदा कला आता चांदेकरांच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी असते आणि अद्वैतला सपोर्ट करते हे अद्वैतच्या लक्षात येतं आणि अद्वैत पण कलाच्या बाजूने ठाम उभं राहत तिला सपोर्ट करत असतो. अखेर रोहिणीचा डाव फसत असतो आणि आता आबांनी सुद्धा ते कागदपत्र कॅन्सल केलेले असतात.